ओम नमो पलसिद्धाय. श्री सिद्धेश्वरमाहत्म अध्याय सहवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुनाथाय नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. पूर्व अध्यायी वर्णन योगी जनाते हो ज्ञान प्रभो स्वामींनी कथून ब्रह्मप्राप्ती त्या झाली. योगी समुदाय घेऊन स्वामी निघाले तेथून निरंजनवन ओलांडून गेले मनमहेशा ते. स्थान ते अतिपवित्र तेथे वसे तो त्रिनेत्र महेश्वर पंचवक्त्र सर्वावंद्य तो शंकर. तेथे वृक्ष तृण नसे निसंग तो तेथे वसे दीनानाथ आदिपुरुष भक्त कैवारी तो शिव. तेथे कैसा पक्षावास अरण्य ते हो उदास तेथे जीव त्या जनतास स्थान नसे बसावया. उमे प्रती दीनानाथे ज्ञान कथिले हो तेथे ज्ञान प्रगटिले जेथे अध्यात्म विद्या हो जाना. प्रभो स्वामी ते स्थानी गेले सिद्ध मोक्षदानी सदा संतुष्ट ते मनी लिंगा वेष्टुनी बैसले. करुनिया लिंगाचरण स्वामी शंभो ते भेटून स्वामी आले परतून निरंजन वनाप्रती. त्रय दिन तय स्थानी बैसले सभा करुनी सिद्धयोगियाची रहणी दाखविली योगाप्रती. टाकूनिया हो वन स्वामी आले परतून काश्मीर देश ओलांडून कुरुक्षेत्रा स्वामी आले. स्वामी आले हे जाणून राय आले धावून प्रभो पाया ते लागून स्तविती झाले नृपवर. प्रांतीचे ते सर्वजण आले दर्शना कारण करीते झाले हो नमन स्वामी दयाघन तो हो. केले सर्वांचे कल्याण योगी समुदायी आपण अरण्यामाजी जाऊन त्रय दिन हो राहिले. योगिया प्रती विचारून स्वामी निघाले तेथून रेवातिरी कृपाघन प्रभो हो स्वामीनाथ आले. तेथे केले स्नानदान के प्रेमी केले लिंगाचरण ओंकारनाथा ते पाहून तापी तीरी स्वामी आले. स्नानदान तेथे केले स्वामी तेथून निघाले. पयोष्णीते तीरा ते आले तेथे केले स्नानदान. उत्तर देशातील तीर्थक्षेत्र पुण्यस्थान ते पवित्र पाहुनी आले हो सत्पात्र प्रयोष्णीते तीरा ते नाथ. विंध्याद्रीच्या दक्षिण पारी तापी तीरी ब्रह्मचारी स्नानदान तेथे करी नित्य नियमाते सारिले. स्वामी तेथून निघून सह्याद्री ते ओलांडून प्रभुराव कृपाघन प्रणितेचे तीरी आले. प्रणिता ती पुण्यजीवनी भवतापनाशिनी पुण्यस्थान ते पाहुनी सिद्धराव स्वस्थ झाले. त्रय दिन तयस्थानी प्रभो बैसले हो ध्यानी निरंतर ध्यान व विसर्जुनिया प्रयाण केले तेथूनिया. अरण्य ते भयंकर मार्गी वृक्ष ते अपार नाना जातीचे तरुवर अरण्या माझी शोभती. बिल्व वृक्ष ते मंदार रुद्रतरु थोर थोर, नारंगिया ते अनार, फळ भारे डुलती. ब्रह्मवृक्ष आरक्तवर्ण, शोभले हो पुष्पे करून. आम्रवृक्ष ते विस्तीर्ण, फळ भारे हो शोभले. जाई जुई बकुल ते, पुष्प भारे शोभले ते. नाना जाती श्वापदे ते, क्रीडती हो वना माझी. प्रणिता तीरा हो पासून, एक योजन ते स्थान. दिव्य अरण्य पाहून, प्रभो राव हो बैसले. स्थान एकांत ते पाहून, स्वामी राहिले आपण. पळस छाया ती सघन, छाये स्वामी हो बैसले. पृथ्वी प्रदक्षिणा केली, जडमूढ मार्गा ते लाविली. स्वामी कृपे फार धानी, अज्ञानी ते झाले श्रेष्ठ. कोट्यवधी योगेश्वर, स्वामी कृपे झाले थोर. केले ज्ञानाचे सागर, स्वामी दयेचे आगर हो. केले जगाचे कल्याण, ज्ञान जगी विस्तारून. अधिकार हो पाहून, मार्ग दाविला स्वामींनी. पद्मपत्रवत जाना, वर्तला तो योगी राणा. योगिया ते योग खुना, दाविल्या हो प्रभोराये. उपाधी त्या आवडेना, कोठे प्रभो तो गुंतेना. लोकक्षण आवडेना, म्हणून तो एकांत स्थानी. शिवयोगी तो दातार, दीनानाथ जगत उद्धार. गुप्त रूपे योगेश्वर, ब्रह्मवर्ती त्या राहिले. पूर्वी धौम्य ऋषीश्वर, ध्यानी होते तपेश्वर. एकांत स्थानी हो निर्घोर, वनी होते निवांत त्या. ऋषीश्वर महामुनी, तप तेजे हो करुणी. जेवी स्वर्गी वारसमनी, तेवी पुण्यश्लोक तो हो. ध्यान त्यांनी विसर्जिले, योग बळे ते हो झाले. शिष्याप्रती बोलाविले, शिष्य आले धावूनिया. नमस्कार नमस्कारिले गुरु ते, स्तविते झाले एकचित्ते. गुरुराया आम्हा ते, आज्ञा करावी हो श्रेष्ठा. आज्ञा केली धौम्यांनी, शिष्य वसा त्या लागुनी. ऋषीश्वर मेळवुनी, यज्ञ करावा आपण येथे. ऋषीश्वर मेळविले, यज्ञकुंड सिद्ध केले. मांत्रिक हो बोलाविले, धौम्यानी यज्ञाप्रती. आले मोठे मोठे श्रेष्ठ ज्ञानी, आले सभाधीट. तपोधन जटाजूट, आले ऋषी यागाप्रती. करीते झाले स्वाहाकार, वेद म्हणती ऋषीश्वर. ध्वनी परसुनी असुर, खेटक तो क्रूर आला. देह त्याचा तो भ्यासूर, दिसे जैसा गिरीवर. कृष्णवर्ण जटाभार, बाबऱ्या त्या विराजती. जिव्हा त्याची लळलळीत, दाढा विक्राळ ते दंत. सिंदूर मस्तकी चर्चित, हस्ती शूळ शोभत असे. संगे त्याचा परिवार, तेही मोठे मोठे क्रूर. मिळउनी सैनाभार, आला यज्ञापाशी हो.
तो हो. केला त्यांनी शब्द थोर, दुमदुमले अंबर, झाले भयभीत ऋषीश्वर. म्हणती यज्ञा विघ्न आले, यज्ञभूमी हो सोडून, मुनी निघाले तेथून, गेले सर्वही पळून, असुर त्या भयास्तव. असुर क्रूर तेथे आले, यज्ञकुंड विध्वस विध्वसले, यज्ञमंडपा जाळिले, हवन द्रव्य भक्षिले हो. असुरे यज्ञ केला घाला, वनी असुर राहिला, परिवारेसी रमला, जगा करी उपद्रव्य, भक्षिले जीव अपार, केले तापसा ते घोर. मोठे मोठे ऋषीश्वर स्थान टाकून गेले, मार्ग न चाले हो काही, असुर धावे सर्वाठाई, श्वापदा ते रीघ नाही, असुर भयास्तव हो. धौम्य तो ऋषीश्वर झाला फार चिंतातुर, म्हणे कैसे हो विचार, करावा हो विघ्न मोठे. गुप्त विवर पाहून मुनी बैसला जाऊन, करिता झाला अनुष्ठान देवीचे तो ऋषीवर. मुनी श्रेष्ठ तपोधन, योगा माझी तो प्रवीण, केले देवीचे पूजन प्रेमयुक्त मुनीने हो. आले तपाचे अवसान, देवी झाली हो प्रसन्न, म्हणे वत्सा मागदान, इच्छित वरा ते मागावे. ध्यान त्यांनी विसर्जिले, महामाये ते पाहिले, लक्ष मार्तंड उगवले, ऐसे स्वरूप देवीचे. सिंहावरी मायास्वार, ब्रह्मादिकाचे माहेर, जेयपासून विस्तार सकळ हो ब्रह्मांडाचा. कोट्यवधी ते मन्मथ, जिचे अंगुष्ठी मिरवीत, विद्युलता त्या लोपत, जिचे नखाग्री हो फार. अष्टभुजा तेजाळा, कंठी शोभती मुक्तमाळा, रत्नहार तो शोभला, देवी कंठी तो तेजाळ. पुष्पमाळ सुगंधित, कर्णी कुंडले विराजित, चंद्र लोपले तेजात, ऐसे कुंडल ते दिव्य. कर्णी भूषणे तेजाळ, मणी अग्रीचे कल्लोळ, रत्ने श्वेत पीत नीळ, अलंकारी मिरविती. रत्नजडित ते कंकण, मणिमय ते भूषण, रत्नमय बाहुभूषण, शोभताती अंबिके ते. चरणी भूषणे शोभती, वाक्यानुपरे वाजती, शब्द त्यातून निघती, वेदांतशास्त्र जाना. रविवत पितां रविवत कांती पितांबर, आरक्त वर्ण तो सुंदर, कंठी सूत्र ते तेजाळ, जननी कंठी शोभत असे. श्री शो भूषणे शोभती, चंद्र सूर्यवत कांती, कुंकुम टिळा तो ललाटी, चंद्र जेवी पौर्णिमेचा. हस्ती गळा गदा चक्र त्रिशूळ, खडग परशु तो तेजाळ, शंख शुभ्र तो ढवाळ, अनेक अस्त्र हो शोभती. देखिली ती विश्वजननी, देवी त्रैलोक्य स्वामिनी, धौम्य आनंदले म्हणी, अतिहर्ष झाला विप्रा. केले साष्टांग नमन, प्रेमे केले हो पूजन, नंतर आरंभिले स्तवन जननीचे तेने.
जय जय विश्वव्यापके अंबे त्रैलोक्य हो पालके, देवी कल्याणकारके, शंभू निशुंभ मर्दिनी तू. अंबे दुष्टा ते मर्दिसी, भक्ता प्रती तू रक्षिसी, नाना अवतार घेसी, आम्हा भक्तास्तवे माते. महिषासुर अतिक्रूर माते मर्दिले असुर, ब्रह्मादिकांचे माहेर माते तूच गे आहेसी. अनंत ब्रह्मांडाच्या कोटी वसती माते तुझ्या पोटी, नित्य येती सुर भेटी, बद्धपाणी तू ते स्तविती. माते ओंकार स्वरूपिणी, सर्वाप्रती तू चाळुनी, आदी अंती तू स्वामिनी, मूळ बीज ब्रह्म तुची, ब्रह्मी माये तुझी वस्ती, नाममात्र मायावती, सूर्या अंगी जेवी कांती, तेवी ती स्वरूपी माय, दीपा अंगी जेवी दीप्त, तेवी स्वरूपी तू चितछती, व्याप्त तू गे सर्वाभूती, तुझ विन रीते काय. पुष्पा अंगी तो परिमळ, तेवी माया तू वेल्हाळ, गायत्री तू निर्मळ, भवताप तू नाशिनी, रत्ना अंगी ती हो कांती, दिव्य प्रभाती शोभती, सुवर्णांची जेवी दीप्ती, तेवी तू स्वरूपी माय. ब्रह्म निवांत निश्चळ, त्वाची रचिला भूगोळ, तुर्वा माये तू वेल्हाळ, सर्वाप्रती तू जाणसी. वेद शिनले वर्णिता, शिनला वर्णिता विधाता, सहस्रमुखी त्या अनंता, पार न कळे माय. ब्रह्मा तू ते भेद काय, त्वंगी तुगे माय, योगिया प्रती तुझी सोय, दाविसी तुगे अंबे. भवबंधन तोडिसी, स्वरूपी ते मिळविसी, नाना ताप निरससी, भक्तिप्रिय तुझ लागे. ब्रह्मांडाचे राज्य देसी, तम अंधार नाशिसी, तुझा अपार निर्जनासी, नाही कळला गे आंबे. पुन्हा पुन्हा लोटांगण घाली मुनी तो प्रवीण, म्हणे अंबे त्वा पावन केलेसी मजला. ऋषी स्तवन परिसून माया झाली हो प्रसन्न, म्हणे माग वरदान इच्छा पूर्ण करीन. तुझे पायी मनोवृत्ती ठेवी माते मजप्रती, खेटक हा गे दुर्मती माये वेगी निवटावा. याने पीडा केली फार, केले तापसे जंजर, यज्ञयाग हा हो क्रूर, विध्वंसुनी टाकीतो. देवी बदली मुनी ते, माझे हस्ते मृत्यू याते, नाही परी त्या दुष्टाते, वदिल तो वृकोदर. याते वदिल भीमसेन, तुझे होईल कल्याण, तुझ न बाधिरे विघ्न, माझे कृपे करुनिया. तुझ पासी मी आहे रे, आता निर्भय राही रे, भीमाप्रती आणुनी रे, निवटी या क्रूराप्रती. ऐसे बोलून या देवी गुप्त झाली ते ठाई, जगज्जननी ती काही व्यथा बाधू न दे भक्ता. भीमसेना ते आणून खेटकासूर निवटून, केला मुनीने हो यज्ञ, कार्यसिद्धी हो साधिली. बद्रिकाश्रमी तो मुनी गेला शिष्या ते घेऊनी, देवी अद्यापि ते स्थानी महालक्ष्मी आहे हो. चांगेश्वर लिंगवनी भक्तवत्सल शूळपाणी, प्रभो स्वामी मोक्षदानी बैसला त्या अरण्यात. त्रैलोक्याचे राज्य तृण मानी प्रभू कृपाघन, शिवयोगी त्या लागून सिद्धयोग तो शोभे पहा. वीरशैवांचा निर्मिता पूर्णयोगी पूर्णदाता शैव मताचा जाणता प्रभो स्वामी दयावर्ण षटस्थलाचा जाणता परिपूर्ण सर्व करता वेदशास्त्राचा जाणता भक्तवत्सल तो स्वामी प्रणितेच्या दक्षिणापारी खेटक वन त्या माझारी शिवयोगी भवतापारी बैसला तो ध्यानस्थ हो. प्रभो चरित्रा लागून जे का भावे करती श्रवण त्या ते न बाधे हो विघ्न स्वामीचे वरदान त्या. अध्याय पूर्ण हा हो झाला. प्रभो स्वामींची हो लीला चित्त द्यावे हो कथेला परिसा हो एक चित्त लक्ष्मण श्रोत्याप्रती विनवी हो बद्ध हस्ती माझी परिसा विनंती दिनाप्रती सांभाळावे. इति श्री सिद्धेश्वर महात्म्य वर्णम अध्याय षष्ठम अध्याय समर्पण संपूर्णमस्तु. ओम नमो पलसिद्धाय. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. धन्यवाद मंडळी.